भारत विरुद्ध बांगलादेश मालिका वेळापत्रक जाहीर तर सामने केव्हा आणि खोटे खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पांढर आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अड्रेस पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो सध्या आय पी एल सुरू आहे आय पी एल सुरू असतानाच बी सी सी आयने बांगलादेश विरुद्ध भारताच्या मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे मालिका ऑगस्ट या महिन्यामध्ये खेळवली जाणार आहे या मालिकेमध्ये तीन वन डे आणि तीन ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत तर भारताची टीम बांगलादेशच्या दौऱ्यावरती जाणार आहे तर प्रथम तीन वन डे सामन्याची मालिका होणार आहे त्यानंतर तीन तीन टी ती ट्वेंटी ती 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 सामने खेळवले जाणार आहेत तर आपण प्रथम पाहूया वन डे सामन्याचे वेळापत्रक तर पहिला वन डे सामना हा सतरा ऑगस्ट रोजी मिरपुरी या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे तर दुसरा वन डे सामना वीस ऑगस्ट रोजी मिरपूरच्या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे तर तिसरा वन डे सामना तेवीस ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे तर ही वन डे मालिका संपल्यानंतर टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे तर आपण पाहूया टी ट्वेंटी सामन्याचे वेळापत्रक तर पहिला टी ट्वेंटी सामना सव्वीस ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे तर दुसरा टी ट्वेंटी सामना हा एकोणतीस ऑगस्ट रोजी मिरपूर या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे तर तिसरा टी ट्वेंटी सामना एकतीस ऑगस्ट रोजी मिरपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का, का बांगलादेशची टीम आपल्या घरच्या मैदानावरती भारताचा पराभव करेल आपणास काय वाटते आपण कमेंट शेषनमध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अभिनेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा